घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक दातासाठी, दात हलतेत, दात गच नाहीत, एखाद्याचे पिटाळ दात आहेत, एखाद्याचे हिरड्या दुखत्यात, दात काही नाही खाऊ देत, असे काही जर असले अडचण तर त्याला काय करायचे? तर आपला ओवा असतो, रान ओवा काही ठिकाणी म्हणतात, ओवा म्हणतात. ओवा काय करायचं म्हणजे जाळून त्याची राख करायची. जाळून चांगली राख करून वस्त्रगाळ करून एका डब्यात ठेवून द्यायची. डब्यात ठेवून दिले की काय करायचं, सकाळी उठलं की तुमचा उठल्या उठल्या ते राख घ्यायची आणि चांगली चोळायची दाताला. आपण दात घासतात तसंच दाताला चोळायची आणि पाच दहा मिनिट तशीच राहू द्यायची. पुन्हा तुमचं बाकीचं काही काम झाल्यानंतर आंघोळीच्या टायमाला तुम्ही आणि परत दात ब्रश करू शकता. दुपारी एकदा जेवणाच्या आधी तसंच करायचं. ही राख घ्यायची आणि दाताला चांगली चोळायची. संध्याकाळी झोपताना तसंच करायचं. असं इळातून तुम्हाला तीन टाईम करावं लागेल. ओ त्याची राख नुसती चोळली तर काही दिवसात तुमचे दात जे हालेले होते ते दगडासारखे एकदम गच्च होतील आणि दात हलणार नाहीत, हिरड्या दुखणार नाहीत, हिरड्यातून काही रक्त निघत असलं ती निघून बंद होणार आहे, हिरड्याचे आजार जाणार आहेत, दाताचे हलणारे गच होणार आहेत. परत दुसरे एक तुम्हाला उपाय करायचा आहे काय, बाबळीची साल आणायची, वरची जरा काढायची आणि मधली हिरवी वली साल आणायची. त्याला काय करायचे, एक मूठभर साल घ्यायची, चार गिलास पाणी टाकायचं आणि त्याचा काढा करायचा. चार गिलासमधून दोन गिलास हटू द्यायचं आणि दोन गिलास शिल्लक राहू द्यायचं. दोन गिलास शिल्लक राहिले की शोधून एका बॉटलमध्ये भरून ठेवायची. बॉटलमध्ये भरून घेतले की सकाळी एकदा त्याच्या गुळण्या करायच्या, दुपारी एकदा गुळण्या करायच्या आणि संध्याकाळी एकदा गुळण्या करायच्या. नुसत्या गुळण्या करून ते टाकून द्यायचं. तुमचे दात एकदम दगडासारखे मजबूत आणि निबर होणार आहेत आणि दात कवाच पडणार नाहीत. साधा आणि सोपा उपाय. एकदा साल तुम्ही लमटी जरी घरी आणून ठेवली तर असं प्रत्येक महिन्यातले दहा पंधरा दहा पंधरा दिवस जर तुम्ही करताय असं चार सहा महिने, तुमचे दात मरेपर्यंत पडणार नाहीत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि वैद्यूच्या सल्ल्यानंच औषध करा. राम राम.